नमस्कार मित्रांनो, द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा व इतर भाजीपाला पिकांना योग्य स्टेजला योग्य ती अन्नद्रव्य पुरवले गेल्यास, त्याचबरोबर त्या पिकावर येणारे रोग, किडी यांचे योग्य निरीक्षण करून वेळीच योग्य ते उपाययोजना केल्यास त्या पिकाची प्रतिकारक्षमता वाढवून ते पीक रोगाला कमी बळी पडते. त्याचबरोबर कुठल्याही पिकाला ड्रीप वाटे कमीत कमी लिक्विड खतांचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल व शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा बचत कसे करता येईल याविषयी आमचा नेहमीच प्रयत्न असतो. गेल्या अनेक वर्षापासून असंख्य ग्राहकांनी व शेतकऱ्यांनी त्याचा फायदा उठवत आपल्या उत्पन्नात चांगल्या प्रकारे वृद्धी केली आहे. अशाच एका डाळिंब, टोमॅटो, कांदा व मिरची उत्पादक शेतकऱ्याची यशोगाथा आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार, माझं नाव गणेश पंढरीनाथ गचाले, राहणार सातारे, येवला, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट त्रेचाळीस अठ्ठेचाळीस. पंधरा वर्षापासून krushnarjun कृषी सेवा केंद्र यांच्या मार्गदर्शनाने अ, माझ्याकडं डाळिंब, कांदा, मिरची, टॅमॅटो भरघोस असं उत्पन्न मला मिळत आहे. बाकीच्या परिसरापेक्षा माझा इथं टॅमॅटोचं प्लॉट आहे, तर इथं अ, म्हणजे अ, काळा टिपका नाही आहे बाकीच्यांपेक्षा, अ, म्हणजे एकदम उत्कृष्ट आहे. आणि त्याच्यानंतर गॅरवाई पण नाही आहे आणि मा एकदम म्हणजे प्लॉट एकदम एकदम भारी, नव्याण्णव टक्के एकदम चांगला प्लॉट आहे. माझा हा सदोतीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि सुरुवातीपासून लिक्विड खतं हे सत्तर टक्के कमी द्यायचे असं ते बोलले. तर सुरुवातीच्या आठ एक दिवसाच्या दरम्यान मी एकोणावीसशे एकोणावीस दिलं अ, दोन किलो आणि त्याच्यानंतर अ, बारा एकसष्ट दोन किलो दिलं दोनदा आणि त्याच्यानंतर आत्ता मी चार किलो झिरो बावन्न चौतीस देतोय. याच्यानंतर मी कुठलंही अ, आत्तापर्यंत खतं दिलेले नाही का अ, म्हणजे ज्या स्टेज राहतात त्या स्टेज अनुसार त्यांनी मला ते त्यांनी औषधं दिले, औष व्हिजिट पण मारल्या माझ्याकडं. म्हणजे अ, एकदम चांगलं पद्धतीनं एकदम मस्त आज तंबाटे आहे माझे. माझ्याकडं अ, भरपूर अ, म्हणजे लोकांनाही पण मला सांगितलं भरपूर का तुम्ही हे मारा ते मारा, पण मी काय त्यांचं ऐकलं नाही. त्याच्यानंतर बाकीच्या कंपनीवाले पण औषधं लिहून द्यायचे मला, त्यांचं पण मी काय ऐकलं नाही आणि त्यांच्या सल्ल्यानं आत्तापर्यंत एकदम उत्कृष्ट पद्धतीनं माझा बाग आहे आत्तापर्यंत. अ, सुरुवातीला माझ्याकडं डाळिंबाला पहिल्या वर्षी डॉक्टर आले, त्यांनी अ, पूर्ण गरका मारला. गरका मारल्यानंतर त्यांनी त्यांच्या डिकीतून औषधं दिले मला. औषधं दिल्यानंतर ते म्हणले का तुम्ही या अमुक अमुक दुकानात जा, तिथं भेटतील. पण मग मी संध्याकाळी विचार केला का मी त्यांना नाही म्हणून सांगितलं. मग त्याच्यानंतर मग कृष्ण अर्जुनकडे गेलो मी जळगावला, त्यांच्या सल्ल्यानंच आत्तापर्यंत चालू आहे.
आपणही आपले पीक ब्रेकिंग न्यूज बनवू शकता. त्यासाठी संपर्क साधा krushnarjun krushi, mobile number नव्याण्णव साठ बत्तीस अठ्ठावन्न एकोणपन्नास आणि शहाऐंशी सत्तावन्न सत्तावीस एकावन्न एकतीस. धन्यवाद.